दरवर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे आपण वेडी माता मंडळ हे आपण स्थापन करत असतो. यावर्षीही आपण वेडी माता मंडळ जे आहे ते एक वेगळ्या रूपामध्ये वेडी मातेचं रूप घेऊन आपण यावेळेस येतो आहे. पाद्यपूजन सोहळा जो आहे तो 1 तारखेला संध्याकाळी 7:30 वाजेचा आपण ठेवलेला आहे. तरी आपण सगळ्यांना आवाहन करू, सगळ्या आमच्या नागरिकांना, की बा त्यांनी वेडी मातेच्या स्थापनेसाठी, पाद्यपूजन स्थापनेसाठी यावं, अशी मी त्यांना एक विनंती करेन.
हा कार्यक्रम किती वाजता असेल आणि कोणी प्रमुख पाहुणे या ठिकाणी आपण बोलवलं आहेत का?
हा कार्यक्रम जो आहे तो संध्याकाळी 7:30 वाजता आपल्या वेडी माता मंदिराजवळच असणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून आपण संजय भाऊ सावकार यांना सांगितलेलं आहे. जर का ते असले अवेलेबल तर ते त्या टायमाला येणार आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
सालाबाद पाहिलं आपण, दरवर्षाप्रमाणे पाहिलं तर या ठिकाणी विविध असं आकर्षण आईचं केलं जात असतं. यंदा काय आकर्षण असेल?
यावेळेसची जी आमची मूर्ती आहे ती आम्ही एक उभ्या स्वरूपातली वेडीमाता घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये वेडीमाता जी आहे ती एक वेडसरबाईच्या स्वरूपामध्ये असणार आहे आणि तिच्या हातामध्ये एक काठी आणि एक तिचं रूप असणार आहे की दगड घेऊन ती हे करते, म्हणजे जे वेड्याबाईचं स्वरूप असतं त्या टाईपमध्ये ती असणार आहे.
म्हणजे भुसावळकरांसाठी हा फार आगळा वेगळा क्षण बघायला मिळणार आहे.
बरोबर. यावेळेस आम्ही एक आगळा वेगळा सोहळा ठेवलेला आहे की जेणेकरून एकदम सगळ्यांना एक आकर्षित करणारी मूर्ती असणार आहे. मी तर अशी अपेक्षा करेल की सगळ्या भुसावळकरांनी त्या मूर्तीचं दर्शनासाठी यावे.